सरपंच पदाला काळीमा फासणारी घटना उघड झाली आहे. चांदवड तालुक्यातील विटावे येथील सख्ख्या मुलीच्या आजीच्या मदतीने सरपंचाने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी सरपंच पदाला व आजीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडल्याने तिघांविरोधात अनुजाती जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चांदवड तालुक्यातील विटावे येथील अल्पवयीन मुलीला व तिच्या बहिणीला ब्रह्मगिरी लॉज नाशिक व शिर्डी अहिल्यानगर व विटावे येथे घेऊन जाऊन शरीरसंबंध केल्याप्रकरणी चांदवड तालुक्यातील विटावे येथील साईनाथ नागू कोल्हे सरपंच विटावे, साथीदार संजय त्र्यंबक पवार, मुलींची आजी संगीता मनोहर अहिरे सर्व राहणार विटावे या तिघांविरोधात बालकांचे लैंगिक अपराध व अनुजाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून परिसरात खळबळ उडाली आहे. त्यानंतर फिर्यादी व तिच्या बहिणीने आजी संगीता अहिरे व साईनाथ कोल्हे व संजय पवार यांच्यासोबत जाण्यास नकार दिल्याने आजीने चिडून हाताचा पट्टीने मारहाण करून दोघींना चावा घेतला व शिवीगाळ दमदाटी करून घरात कोंडून ठेवले, अशी फिर्याद तक्रारदार मुलीने चांदवड पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्याकडे दिली. या घटनेचा मनमाड विभागाचे पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन हे स्वतः तपास करत आहेत.
जी घटना घडली विटावा येथील, काय सांगाल?
ह्याच्यामध्ये दोन अल्पवयीन मुली आहेत आणि अल्पवयीन मुली असल्यामुळे त्याच्यामध्ये पोक्सोचा गुन्हा दाखल केलेला आहे आपण. दोन हजार तेवीसची घटना आहे. त्याच्यामध्ये प्राईम ऑफिसी एक तीन आरोपी याच्यामध्ये निष्पन्न होतात. तर तिघा आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. आता जे काही तपासाचा भाग आहे तो तपास सुरू आहे. तपास माझ्याकडेच आहे. याच्यामध्ये आरोपी वगैरे अटक करून उद्या कोर्टापुढं आम्ही सादर करू. आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला जाईल आणि त्या रिमांडमध्ये त्याच्यानंतर जो जो काय तपासाचा भाग असेल तो पूर्ण करण्यात येईल आणि पूर्ण तपास झाल्यानंतर कोर्टामध्ये जेवढे काही आरोपी निष्पन्न होतील त्या सर्व आरोपींच्या विरोधामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात येईल. आता ह्या ज्या मुली आहेत ह्या मुली दोघंही अल्पवयीन आहेत आणि ही घटना जी आहे ही दोन हजार तेवीसची घटना आहे.
सर, त्या मुली अनुसूचित जाती जमातीच्या संदर्भामध्ये काय?
बरोबर आहे. त्याच्यामध्ये त्या मुली अनुसूचित जाती जमातीचा जो कायदा आहे, ॲट्रॉसिटी कायदा, त्या कायदा म्हणजे ॲट्रॉसिटी कायदा प्लस पोक्सो असं दोघं याच्यामध्ये कलम लागलेले आहेत. नॉन बेलेबल सेक्शन आहेत आणि त्या अनुषंगाने जी जी काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा जे जे काही तपासामध्ये आवश्यक आहे, कायद्याला अभिप्रेत आहे, तो सर्व याच्यामध्ये तपास करण्यात येईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.